मोदी है तो मुमकिन है, अब की बार 400 पार अशा घोषणा तुम्ही या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अनेक वेळा ऐकल्या असतील. पण ऐकून आश्चर्य वाटेल, या घोषणा कोणत्या प्रचार सभेतल्या, रॅलीतल्या किंवा रोड शो मधल्या आहेतच, पण याशिवाय आणखी एका ठिकाणच्या आहेत, त्या म्हणजे मशिदीतल्या. लोकसभेची निवडणूक आहे आणि याच निवडणुकीच्या निमित्तानं देशभरातलं वातावरण जे आहे ते राजकारणमय झालेलं आहे. यावेळी मोदी लाट येणार असं म्हटलं जातंय. त्यातही भाजपनं आपला प्रचार जो आहे तो अधिक वेगवान केलेला आहे. पंतप्रधान NarendraModi सर्वत्र प्रचार सभा घेत आहेत. आता जर 400 पारचं लक्ष ठेवलेलं आहे तर जोरही तसाच लावावा लागणार हा विचार करून सर्वांनाच सोबत घ्यावं लागणार आहे. आणि म्हणूनच मोदींच्या विजयासाठी सर्वत्रच मोदी है तो मुमकिन है, अब की बार 400 पार अशा घोषणा ऐकायला येत आहेत, अगदी मशिदीतूनही. पण कुठं घडलंय हे? काय आहेत मुस्लिम समाजाच्या मोदींबद्दलच्या भावना आणि अपेक्षा, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. केंद्रातली सत्ता कायम ठेवण्यासाठी आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या समाज बांधवांची साथ भाजपला या कामी मिळतेय. त्यात आता एक नवी घडामोड समोर आलेली आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ या ठिकाणी मुस्लिम समाजानं मोदींना अनोख्या पद्धतीनं पाठिंबा दिलेला आहे. अलीगंज हैदरी इथल्या मशिदीमध्ये अक्षरशः हर हर मोदी, घर घर मोदी, फिर एक बार मोदी सरकार किंवा मग अब की बार 400 पार या आणि अशा कितीतरी घोषणा या ऐकायला मिळत आहेत, दिल्या जात आहेत. बोहरा समाजाची ही मशीद आहे. भोपाळमधून भाजपतर्फे आलोक शर्मा हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. या उमेदवाराचं समर्थन करताना मोदींचा जयघोष देखील करण्यात आला. इथले आमिल जौहर अली यांनी पंतप्रधान NarendraModi यांचं भरभरून कौतुक केलं. भाजपाला बहुतांश लोक मुस्लिम विरोधी मानतात, मात्र 400 पारचं लक्ष गाठण्यासाठी मुस्लिम समुदायाला सुद्धा आपल्याबरोबर जोडणं गरजेचं असल्याचं मोदींना वाटतं. यात बोहरा समुदाय आणि पसमांदा मुस्लिमांचा विश्वास संपादन करण्याची भाजपाची रणनीती आहे. मुस्लिम समाजातला दाऊदी बोहरा हा आर्थिकदृष्ट्या सधन समाज मानला जातो. या समुदायामधले बहुतांशी लोक हे व्यापारी आहेत, तर भाजपसाठी या समाजाची भूमिका ही नेहमीच सकारात्मक अशी राहिलेली आहे. त्यात पंतप्रधान NarendraModi आणि बोहरा समाजामध्ये एक चांगलं नातं देखील निर्माण झालेलं आहे. याच बोहरी समाजाच्या धार्मिक कार्यक्रमात मोदी सहभागी झाले होते आणि असं करणारे ते पहिले पंतप्रधान ठरले होते. सप्टेंबर 2018 मध्ये मोदी बोहरा समाजाच्या भाषणामध्ये सहभागी झाले होते.
कार्यक्रम मध्य प्रदेशातल्या इंदोरमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी मोदींनी बोहरा समाजाचं कौतुक तर केलंच, पण या समाजाशी असलेलं आपलं नातं देखील उलगडून सांगितलेलं होतं. त्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये मोदी दाऊदी बोहरा समाजाच्या कार्यक्रमामध्ये पोहोचले होते. सैफ अकॅडमीच्या अल जामिया तुस सैफियाच्या कॅम्पसचं उद्घाटन देखील त्यांनी केलेलं होतं. बोहरा कुटुंबातले आपण सदस्य असल्याचं ते त्यावेळी म्हणाले होते. आणि त्यानंतर जून 2023 मध्ये मोदींनी इजिप्तमधल्या बोहरा समाजातल्या लोकांची देखील भेट घेतली होती. असं हे मोदी आणि बोहरा समाजाचं नातं. देशभरात बोहरा समाजाची संख्या ही जवळपास 10 लाखांच्या आसपास आहे असं सांगण्यात येतं. महाराष्ट्रामध्ये मुंबई, त्यानंतर नागपूर, पुणे, त्यानंतर मध्य प्रदेशात इंदौर, उज्जैन, बुरहानपूर आणि गुजरातमध्ये अहमदाबाद, सुरत, वडोदरा, राजकोट, जामनगर, गोधरा, नवसारी, दाहोद आणि राजस्थान या राज्यामध्ये उदयपूर, भिलवाडा, याशिवाय पश्चिम बंगाल, कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा अशा राज्यांमध्ये देखील बोहरी समाजाचं वास्तव्य आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.